तर बघा, आज आलेली सूचना काय आहे? शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. पवित्र पोर्टलमार्फत होणारी शिक्षक पदभरती व याद्या संदर्भात अनधिकृत माहिती देणारे पवित्र पोर्टल अंतर्गत one and only news bulletin हाच एकमेव विश्वासार्ह मार्ग आहे. सतत संभ्रम निर्माण करणे व त्यातून स्वतःचे महत्त्व घेण्याचा प्रयत्न करणे ही याचा ज्याचा छंद आहे अशा प्रवृत्तीने दूर करावे. याबाबत योग्य ठिकाणी नोंदही घेतली जात आहे. पुढील दोन तीन दिवसात याद्या लावण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. याबाबत अधिकृत घोषणा पोर्टलवरूनच होईल. तोपर्यंत तोपर्यंत प्रमाणपत्रे पडताळणीसाठी तयार ठेवणं व तत्सम कामे करावीत किंवा शिक्षक झाल्यावर काय करायचे याचं नियोजन करायचं आहे. म्हणजे आता बघा, ह्या न्यूज न्यूज बुलेटिनमध्ये काय म्हटलेलं आहे की आता दोन ते तीन दिवसातच याद्या लागण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे दोन तीन दिवसात याद्या येणार आहे. तोपर्यंत आपल्याला जे प्रमाणपत्र आहेत आवश्यक ते पडताळणीसाठी तयार ठेवायचे आणि त्यानंतर आपल्याला आपण समजा जर निवड झाली तर निश्चित शिक्षक होणार आहे, त्याचं नियोजनसुद्धा करायचं. म्हणजे आनंदाची बातमी आहे, आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.